ह्याच्यासाठी लई संघर्ष करावा लागतो आयुष्यात. माझा संघर्ष सांगायला उभा नाही, इथं लेकरांनी संघर्ष करावा म्हणून कीर्तन सुरू झालं. आता काय उभं राहील ऐश्वर, काय होतं जीवनात, काय महाराजांनी उभं केलं. आणि मग त्या डीजेच्या तालावर नाचणारे मावळे त्यांच्या बाजूला जाऊन उभा राहिलो आणि त्याच्या बाजूला कळलं गेल्यावर कळलं हे नाईन्टी जिंगाटी आणि म्हणून हे नाचते. असा होतोय माझा राजा. राजाचं वरतून बांबू घेऊन आले ना, अशी बांबूने हानतेनी असली काही समाजाच्या कामाची नाही तो. एखादी चालणारी स्त्री चालली की काहीतरी कमेंट करणार, अरे असा होता होय राजा. हा नुसती धाडी राजागत वाढू नका रे, राजाचे विचार बी आत्मसात करा ना. असं बुलेटवर बसता, माव्याच्या पुऱ्या काय चघळता. हा महाराज हे तळमळीने बोलतो. अहो कसा महाराष्ट्र उभा राहिला. मी ज्या पुण्याकडून येतो ना तिथं कोंढाणा किल्ला आहे, सिंहगड, तिकडं पन्हाळा आहे, पलीकडं बलिदान दिलं या माणसाने.